सो welcome back मित्रांनो, मी रवींद्र शिर्के स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपण आता चाललो आहोत धनगर वॉटरफॉलला. फॅमिलीला कुठे घेऊन जात नाही म्हणून नाराज असतात. मी एकटा एकटा फिरतो, मला सारखे सारखे बोलत असतात, म्हणून त्यांना या संडेला आपण घेऊन जात आहोत धनगर वॉटरफॉल बदलापूर येथे. तर बघूया कसा आहे ते वॉटरफॉल. आपण जस्ट पोहोचलो नेवाळीच्या नेवाळा नाकाच्या पाठी आहे आणि इथे मग कसं नदी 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 बनले इथे. बापरे, एवढा पाणी की गाडी पास होऊ शकत नाही. स्लो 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 जायला लागतंय. थोडा लेफ्ट साईडचा व्ह्यू बघा. मग कसं पाणीच पाणी. ही हालत आहे आपल्या इकडे आता. आणि जेव्हा फुल पाऊस चालू होईल तेव्हा काय होईल काय सांगू शकत नाही. बापरे, ओ चलो. <laughs>
बाईकवालेचं प्रॉब्लेम.
नको, लेफ्टने जाऊ शकतो पण खड्डा वगैरे वगैरे असला तर.
हा पुढे चाललाय.
बापरे, पाणी बघा मित्रांनो.
The jungle is going here. There is hole then.
तू काय बोलतोय काय समजत नाही English.
You don't understand my English.
Yes. तर जस्ट नेवाली नाका क्रॉस करून पुढे आल्यानंतर एक नायकाचा, नायका कुठला आहे? कुठला पेट्रोल पंप आहे? ना- नायरा नायरा पेट्रोल पंपच्या जस्ट पुढे इथे रस्ता पूर्ण खचून गेला आहे. आणि हे हे खड्डा बघा, हा केवढा मोठा खड्डा आहे. बापरे, आता इको जाईल बघा त्यात. बापरे, भयानक मोठा खड्डा आहे. पूर्ण रस्ता वाहून गेला इथे. हा पूर्ण रस्ता वाहून गेला. रस्त्यावर पाणी आहे. इथून कुठून पाणी येतंय काय समजत नाही. भयानक मोठे खड्डे पडले. रस्त्यांची हालत खूप खराब आहे या साईडला, कारण पाणी कुठून कुठून येत राहतो काय माहित नाही. चला, घरून निघालोय ना, चहा चहा नाश्ता काहीच केला नाही. कुठेतरी बघूया, चहा नाश्ता घेऊया आणि मग पुढे जाऊया. तर चहा प्यायला थांबलो अंबरनाथ डीमार्टच्या बाजूला. चहा पिऊया आणि निघूया. तर मित्रांनो, फायनली कोंडेश्वरच्या पुढे थोडा थोडा रस्ता शोधत व्ह्यू आहे बघा.
धनगर वॉटरफॉलचा रस्ता काही भेटत नाही, त्यामुळे व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण रस्ता विचारत विचारतच मीच कन्फ्युज झालो. आता इकडून समोर जायचं आपल्याला देवळाची वाडी, तिथून दहा पंधरा मिनिटाचा ट्रेक आहे वाटतं वॉटरफॉलसाठी. आणि कोंडेश्वर वरून थर्टी मिनिटचा ट्रेक आहे, लांब पडतो. तर इकडून आता बघूया आपण देवळाची वाडीला, तिथे जाऊन वॉटरफॉल भेटतो की नाही भेटतो. मला तर थोडा डाऊटच वाटतोय, नाही ते नेटवर्क आहे नाही मॅप चालतोय. वा, काय नजारे आहेत समोर, एक नंबर. जरासा पाऊस पडला तर खूप मजा येईल. वा, अरे वा, इकडे नदी पण वाहते, इकडून येते. ओहो, आता देवळाची वाडी हा लास्ट स्टॉप आहे, तिथपर्यंत गाडी जाते. तिथून मग पंधरा मिनिटांचा ट्रेक आहे धनगर वॉटर वॉटरफॉलसाठी. तर चला पाहूया, या सीझन मधला मधला हा आपला पहिला वॉटरफॉल असणार आहे. आपण एक्सप्लोअर करणार आहोत पहिला वॉटरफॉल या सीझन मधला, या पावसाळ्यातला. पण व्ह्यू काय एक नंबर आहे यार, असं वाटतं गावी चाललोय. जबरदस्त. आता आलेला आहे ताडवाडी, आपल्याला जायचं आहे देवळाची वाडी, बघूया. चला तर फायनली डेस्टिनेशनवर पोहोचलोय. समोर व्ह्यू चेकआउट करा मित्रांनो. वा बापरे, खतरनाक, भयानक में खतरनाक. वा, काय व्ह्यू आहे यार, मस्त. तर समोर गाडी पार्क आहेत सगळ्या. आपल्याला वाटलेलं इथे यायला रस्ता नाही, पण फायनली रस्ता शोधत शोधत आलो. आणि जिथे वॉटरफॉल असतात तिथे हे असे भटकणारे भटकंतीवाले तर पोचतातच पोचतात, आणि आपण पण पोचलेलो आहे. तर चला, ते जिथे गाड्या पार्क दिसते तिथूनच रस्ता आहे. दहा मिनिटाचा ट्रेक आहे धनगर वॉटरफॉलसाठी. तोपर्यंत थोडं इकडे फोटो सेशन वगैरे करूया आणि निघूया. हा देवांश, आणि देवला खूप मजा आली. मी आपल्या मालकीनबाई. <laughs> मी एकटा एकटा फिरतो म्हणून खूप रागवतात हे दोघे मला, आम्हाला कुठे नेत नाही म्हणून बोलत असतात. त्यासाठी आता त्यांना, देव मस्ती करू नका, पडशील, सावकाश.
Water crossing.
Water crossing ये वुहू.
ये स्लिपरी नव्हतं.
स्लिपरी नाही ना, खाली नीट बघा.
I am trekker.
You are trekker,
Yeah.
I am also. बापरे, पावसाळा सुरू झाला की एक वेगळीच मजा येते. सगळीकडे ग्रीन ग्रीन, मस्त गार हवा, पाऊस.
थोडं बाहेर पडलं घरातून फिरायला की मजा येते.
मजा.
हम्म. ओहो हो,
तुम्ही जायचं
समोर छोटे छोटे वॉटरफॉल आहेत, छोटे छोटे, ते बघा दिसत असतील.
तेव्हा छत्री आपल्या तिथेच आहे.
वा, हे जस्ट धनगर वॉटरफॉल ट्रेकच्या आधीच एक असा पठार टाईप आहे, तिथेच आम्ही फोटो वोटो काढायला थांबलो जरा. मग आपण तिकडून इकडून ट्रेक स्टार्ट करून धनगर वॉटरफॉलला जाऊ. बदलापूरमध्ये धनगर वॉटरफॉल मित्रांनो. जाताना मी रूट तुम्हाला गाईड करेन, कारण येताना मलाच समजत नव्हता रूट. मी खुद स्वतःच विचारत विचारत आलो गाववाल्यांना. थोडी भीती वाटत होती इथे गाडी येईल की नाही, रस्ता खूप छोटा आहे, गावागावातून रस्ता येतो, पण पोचलो. चला अजून थोडं वर जाऊ आणि फोटो वगैरे काढूया. ती पळाली आयला, अशी धावत आली आमच्यावर, मला वाटलं मारते की काय, पळाली. आम्ही पण पळत होतो जोरजोरात. अरे बापरे, इथून इथून पूर्ण
मैं छोटा
पर्वतरांगाच आहेत आपल्या. चला तर फोटो सेशन डन आणि आता जाऊया वॉटरफॉलकडे.
मम्मी को पता ही नहीं है.
तर सावकाश देऊ,
आ गया
चला.
रस्ता आहे, रस्ता बनवलाय बघा.
हम्म
टाकल्याची भाजी बघा, आता दर्शनाला पाहिजे होती.
कुठली टाकल्याची भाजी, कुठली ही?
ते टाकल्याची भाजी ती नाही, ती तिकडे ते बघा, ते मेथी सारखे दिसतात ना पाणी.
ही ही अच्छा
त्या दिवशी आम्ही ते आणायला गेलेलो तिकडे, पण तिकडे नव्हती.
अच्छा, हा वॉटर क्रॉसिंग देऊ, क्रॉस सावकाश.
थोडं पाणी घेऊ.
हम्म तसं आपला देवांश रफ अँड टफ आहे.
नॅचरल आहे. हात पकड.
चल ना, रफ अँड टफ आहे ना तू, पाय ठेव ना तिथे. शाबाश, कमॉन.
आ गया.
कसं केलं क्रॉस
गेले असते.
मग?
तिकडं पाणी आहे.
हा
इधर.
चला वॉटरफॉलकडे निघूया. आंबा आंबा. तर चला आता दुपारचे वाजलेत अडीच आणि आता आपण वॉटरफॉलकडे चाललोय. पण आता जाणारी पब्लिक अशी बोलते की पोलीस आले, जाऊन देत नाही वॉटरफॉलवर. तर आता आल्यासारखं एक चक्कर तरी मारूया, बघूया जाऊन दिलं तर.
कारण यावर्षी बऱ्याच अशा पाऊस सुरू होता होताच दोन तीन केस घडल्या, त्यामुळे सगळीकडे स्ट्रिक्ट आहे पोलीस, जास्त कोणाला जवळ जाऊन देत नाही पाण्याच्या. पाहूया आपल्याला जाऊन देतात काय. बाकी पब्लिक तर भरपूर आले. हे बघा बाईक तिथे खूप पार्क आहेत. बाकी आल्यासारखं एक समाधान आहे की व्ह्यू मस्त आहेत. हा चला पुढे जाऊन बघूया काय होतंय. वा, इथे मस्त डॅम आहे छोटासा
हा छोट्या नको ठेवू, ओळखी करायला झाला डायरेक्ट.
आपण
आणि इथे सर्वांना अडवण्यात येते मला वाटतं, पोलीस सोडत नाही. गर्दी इथेच दिसते, पाहूया पोलीसच आहेत वाटत. देऊ नाही जाऊन देत आहे पोलीस.
ये ये पोलीस.
हा हाच वॉटरफॉल आहे. हा खाली खाली हाच खाली जातोय वाहत, तोच वॉटरफॉल आहे, बाकी काय नाही. अभी क्या करेंगे, हवन करेंगे हवन करेंगे.
आता दगडच मारायचे त्या पोलीस.
ए असं नाही बोलायचं, ते त्यांची ड्युटी करतायत ना.
भिजायला तर एवढं तर जा फक्त.
छोटे मोठे इन्सिडेंट इन्सिडेंट होत राहतात ना, मग लोक आरामात नाही एन्जॉय करत, अति उत्साहामध्ये इकडे तिकडे उड्या मारतात, मग नको ते इन्सिडेंट होतात त्याच्यामुळे.
ना
हम्म तर मित्रांनो एवढं लांब आलेलो पण काय आंघोळ करायला भेटली नाही धबधब्यामध्ये. चला काही प्रॉब्लेम नाही, पुढे बघू काहीतरी भेटलं तर.
दुसरीकडे मला आंघोळ करायची.
हा पुढे आहेत ना छोटे छोटे, आपण मगाशी बघितलं ना एक हा नदी होती तिथे आपण हा थोडीशी मजा करू आणि घरी जाऊ.
त्याला आपण गेलो तिकडे जाऊया.
चला तर चला निघालोय धनगर वॉटरफॉल वरून घरच्या रस्त्याला. जाता जाता कोंडेश्वरचा पण चौक लागतो मध्ये गेट, तिथून जर एंट्री दिली तर कोंडेश्वरला जावा. तिकडे पण एक छोटासा डॅम आहे, तिथे पण थोडीफार मजा करता येईल. पण तिथे पण सध्या पोलीस आहेत, बॅरिकेड्स लावून कोणाला जाऊन देत नाही आतमध्ये.
बघूया जाऊन दिलं तर. आता तसे पण तीन वाजलेत, घरी जायला एक तास लागेल, चार वाजतील. घरी जायचा पण टाइम झालेलाच आहे. बघूया जाता जाता काय भेटलं तर एन्जॉय करू आणि घरी जाऊ. बाकी समोरचा व्ह्यू तर बघितलाच तुम्ही मगाशी, पुन्हा एकदा घ्या, बघून घ्या. एकदम अचानक में भयानक. वा, त्याला बोलतात नेचर. ओहो. तर हा आहे कोंडेश्वरचा जंक्शन. इथे सगळ्यांना थांबवलं, जाऊन देत नाही कुठे वरती. हा कोंडेश्वर आहे, हा राईट कोंडेश्वरला जातो आणि लेफ्ट साईडला हा रस्ता जातो धनगर वॉटरफॉलला, जिथे मी आता आलोय तिकडून. बघूया आपल्याला सोडतात काय, सोडलं तर जाऊया. तर पहा, कोंडेश्वर जंक्शन वरून आपण सरळ सरळ इकडे यायचं. इकडे आलात की तुम्हाला इथे एक अंडरपास दिसेल. काय लावून लिहिलंय बोर्डवर, बेंडशीळ गाव. बेंडशीळ गाव असं बोर्ड लावलं लिहिलंय. तिथे एक अंडरपास आहे. अंडरपास क्रॉस करून राईट घेऊन सीधा जायचं आहे, मग लेफ्ट, लेफ्ट वरून सरळ, मग तुम्ही पोहोचणार धनगर वॉटरफॉल. चला तर आता मी जस्ट परत येत होतो आणि तुम्हाला रस्ता गाईड करण्यासाठी थांबलो. इथे समोर बघा, इथे झूम करतो, इथे एक अंडरपास आहे. अंडरपास मधून तुम्ही राईट घेतला की सरळ सरळ यायचं आहे आणि या टर्निंगला लेफ्ट घ्यायचं आहे. इथून लेफ्ट घेऊन सरळ सरळ निघायचं आहे. समोर एक भटवाडी गाव दिसेल, तिथून सरळ वरच्या साईडला जायचं आहे. वर कुठली वाडी, अं, कुठली तरी वाडी आहे, तो लास्ट गाव म्हणजे लास्ट, हा लास्ट आहे, ते लास्ट गाव आहे.
देववाडी. देववाडी.
तिथून तुम्ही गाडी पार्क करून दहा मिनिटाचा ट्रेक करून अं, धनगर वॉटरफॉलला जाऊ शकता. तर मित्रांनो, कोंडेश्वरला पण विचारून बघितलं, कोंडेश्वर जंक्शनला पोलिसांना विचारून बघितलं, पण तिथून पण वर सोडायला तयार नाहीत. खूप स्ट्रिक्ट सिक्युरिटी आहे. आता काही समजत नाही काय करायचं, घरीच जाऊया, कंटाळा आला आता. कुठेच सोडत नाही, खूप स्ट्रिक्ट हे ठेवलंय त्यांनी बंदोबस्त. बघूया. तर आता सगळीकडे कडक बंदोबस्त असल्या कारणाने आपल्याला कुठे जायला चान्स नाहीये. पण आता जाता जाता एक स्पॉट दिसला आणि इथे तर जत्राच भरले. ओ हे बघा, म्हणजे समोरच नदी टाईप का डॅम टाईपच आहे, पण सगळे एन्जॉय करतात, कारण दुसरा ऑप्शन नाही कुठे आता सध्या, हाच एक ऑप्शन आहे. तर चला चेकआउट करूया कसं आहे ते. गर्दी तर भरपूर आहे, पाणी पण एवढा क्लिअर नाही, बघूया तरी चला. तर इकडून कोंडेश्वरवरून टुवर्ड्स हायवे साईडला जाताना एक मध्ये नदीच लागते, ब्रिज लागतो, तिथेच आहे हा स्पॉट. सगळेजण मजा करतायत.
आय. तर चला, आल्यासारख्या थोड्या दोन डुबक्या मारून आनंद घेऊया विकेंडचा, नाहीतर एवढ्या लांब येऊन काय फायदा नाही. चला, खिशात काय नाही ना? हो हो, ऐका तिकडे ऐका, तो ब्लॉग मध्ये ऐका. तर चला, थोडं पाण्यात भिजलो, थोडी मजा केली, आल्यासारखं काहीतरी थोडं मजा मस्ती करता आली. चला कपडे चेंज करूया आणि निघूया, जेवूया आणि घरच्या घरी जाऊया. चला मित्रांनो, थोडीफार मजा करायला भेटली, ती मजा केलेली आपण. अशा तऱ्हेने पावसाळ्यातला पहिल्या वन डे पिकनिक संपलेली आहे आपली. तर आता निघूया घरी. जेवण नाही झालं आता जाता आता जेवून घरी जाऊया. आणि पावसाळ्यातील पावसाळ्यात तुम्हाला असे अजून नवनवीन ब्लॉग्स बघायला भेटतील वॉटरफॉलला वगैरे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.